याचं मी तुम्हाला उदाहरण देतो. माझ्या आजोबाचा जन्म हा अठराशे पंच्याहत्तरचा. माझ्या आजोबाचा जन्म अठराशे पंच्याहत्तरचा. तेवीस वर्षाचे असताना माझ्या आजोबाचा जन्म झाला आणि एकोणीसशे एक ला त्यांना पहिला पुत्र झाला. एकोणीसशे एक ला पहिला पुत्र झाला. आमची आजीबाई म्हणते, कसं हो, आपल्या पोराला एखादा भाऊ पाहिजे, एखादी बहीण पाहिजे. लागले बुडाबुडी कामाला आणि दोन वर्षात त्यांना दुसरा लेकरू झाला. बुडी म्हणते, अहो आपल्या मोठ्या पोराला भाऊ झाला, एखादी बहीण पाहिजे. कसे अडाणी होते ते सांगतो. आणि या चक्करमध्ये तिसरा बी भाऊ झाला, चौथा बी भाऊ झाला. बुड्डी म्हणजे कसं हो, आपले चार लेकर, यांना बहीण एक बी नाही, राखी बांधाले तर राख पाहिजे ना बहीण. अरे पाचवा झाला, सहावा झाला, सातवा झाला, आठवा झाला, थांबायला पाहिजे की नाही बुडाबुडीले? थांबायला पाहिजे ना. नववा माझा बाप झाला, नववा माझा बाप झाला. एकोणीसशे एकवीस ला माझ्या वडिलाचा जन्म, नवव्या लेकराचा, आणि दहाव्या क्रमांकावर पोरगी झाली माझ्या आजोबाला, म्हणजे माझी आत्याबाई. कितव्या क्रमांकावर? आणि अशा वेळेस बाबासाहेबांची चळवळ, बाबासाहेबांचं आंदोलन हे आमच्या भागात आलं. माझे आजोबा आपल्या लेकरांना घेऊन बाबासाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी नागपूरच्या भूमीवर, भंडाऱ्याच्या भूमीवर माझे आजोबा लेकरं बाळ घेऊन पोहोचायचे. बाबासाहेबांचं भाषण ऐकल्यानंतर माझे आजोबा फार भारावून जायचे आणि मग माझ्या आजोबाचा हात असा जायचा खिशात, पण निघतच नव्हता. बाबासाहेबांना काहीतरी दान केलं पाहिजे, बाबासाहेबांना काहीतरी दिलं पाहिजे, कारण बाबासाहेब आमच्याच नाही तर येणाऱ्या पिढ्यांचं कल्याण करतात आणि यासाठी त्यांना कमी पडू नये म्हणून बाबासाहेबांना काहीतरी आपण चिरीमिरी दान केलं पाहिजे. या भावनेनं माझ्या आजोबांचा हात खिशात जात होता, पण निघतच नव्हता. याचं कारण